पोलिसांनी एका सीआरपीएफच्या जवानाला मारहाण केली. वर्दीतील सीआरपीएफ जवानाला पोलिसांनी बेड्याही ठोकल्या. शोकसभेसाठी परवानगी घेण्यासाठी एक जवान आला होता, मात्र दुचाकीवरून तिघ जण आले होते आणि त्याचा जाब विचारत पोलिसांनी अशोक इंगवले या सीआरपीएफ जवानाला खोलीत डांबून मारहाण केली. विशेष म्हणजे त्यांच्यासोबत असलेले माजी सैनिक किशोर इंगवले यांनाही पोलिसांनी धक्काबुक्की केली. या घटनेनंतर Baramati पोलीस ठाण्यात युवकांनी मोठी गर्दी केली होती आणि या घटनेबाबत सीसीटीव्ही फुटेज पाहून कारवाई करू असं वरिष्ठ पोलिसांनी म्हटलंय. माजी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी या घटनेवरून पोलिसांवर टीका केली.
जनते परवानगीच्या निवेदनासाठी आलतो, पण त्यांनी असं कृत्य केलं आम्हाला, without C C K T V कॅमेराच्या रूममध्ये घेऊन गेले. मला बाहेर ढकलून दिलं दहा पंधरा जणांनी. त्याला आतमध्ये कोंडून माझ्या भावाला अशोक इंगवलेला मारहाण म्हणजे काट्यांनी बिट्यांनी. की त्यांना मी रिक्वेस्ट करतोय, तुम्ही वर्दीव माणूस आहे, त्याला मारू नका, कशाला मारताय? ते म्हणतात ते फौजी नाही काय नाही, असं ते त्यांचं चाललं होतं. त्याचं I card घेऊन दोन तास साहेब चेक करत होते. ते कोणते साहेब बसतात ना तीन स्टारवाले, ते दोन तास चेक करत होते. मला माझ्या ह्याला फोन करतो, फौजमध्ये नाही ही नाही, तुम्ही असं काहीतरी बनवा बनवी करताय आमच्या संघ.
काय असेल तर सीसीटीव्ही फुटेज वगैरे सर्व आहेत, त्या अनुषंगाने योग्य कारवाई करू. मला त्यांनी काही सांगितलं नाही, बरेच आले होते ते स्वतः, त्यांना मी सांगितलं काय असेल तर तुम्ही द्या अर्ज तक्रार, आपण योग्य कारवाई करू, परंतु जे काय आहे ते सत्य निश्चित बाहेर येईल.
ज्याची कुणाची चूक आहे त्यांना निश्चितपणे योग्य धडा मिळाला पाहिजे, अशा प्रकारची माझी आणि माझ्या सहकाऱ्यांची या संदर्भातली मागणी आहे. आणि या कृत्याचा मी अतिशय तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि याबद्दल मी उद्याच्याला पुण्यामध्ये जाणार आहे, त्यावेळेस मी जिल्हा पोलीस, कारण आज रविवार, पण जिल्हा पोलीस प्रमुखांशी पण आणि वेळ पडली तर मुख्यमंत्र्यांशी पण बोलणार की मुख्यमंत्री महोदय काय चाललंय, तुम्ही पोलीस खात्याचे प्रमुख आहात.